नमस्कार, मी सहारा ॲग्रो सर्व्हिस पापनस आपल्या आरडोर सीड्स या कंपनीचं विजय टरबूज अ, व्हिजिटला आलेलो आहे.
शेतकरी बांधवांचं, व्यापारी बांधवांचं आणि नर्सरी बांधवांचं मनापासून स्वागत.
आपले कुर्डुवाडीचे व्यापारी समीरभाई बासाभाई बागवान यांच्या प्लॉटवर आहे.
पाठीमागे उभा राहिलेल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती की आपण स्टेजमध्ये यायचं आहे.
हा प्लॉट सरासरी साडेतीन एकराचा आहे आणि विजय व्हरायटी थंडी असताना सुद्धा चांगले फुगलेले आहे आणि कुठेही प्लॉटमध्ये डम्पिंग किंवा भुरी वगैरे नाही आणि व्हायरसला अजिबात बळी पडत नाही.
आपल्याला बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि प्लॉटमध्ये उभ्या असलेल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचं आहे. कार्यक्रमाला अगदी दोनच मिनिटात आपण सुरुवात करूया.
आणि ही व्हरायटी व्यापाऱ्यांना अ, मार्केटला एक नंबर पसंतीची व्हरायटी आहे. स्वतः कलिंगड व्यापारी आमचे समीर भाई यांनीच त्यांच्या शेतामध्ये प्रयोग केलेला आहे. आपण बी येणाऱ्या सीझनमध्ये आरडोर सीड्स विजय थंडीसाठी आहे आणि पुढं येणाऱ्या उन्हाळ्या हंगामासाठी या आरडोर सीड्स या कंपनीची विराट व्हरायटी करावी असं मी मार्गदर्शन करतो.
अतिशय सुंदर प्लॉट सर्व शेतकरी बांधवांना बघण्यासाठी तयार केलेला आहे. तर त्यांचं बी आपल्याला मार्गदर्शन थोड्याच वेळामध्ये ऐकायला मिळणार आहे.
माझ्या दुकानाचं नाव सहारा ॲग्रो सर्व्हिस पापनस आणि दुसरी शाखा पण कुरवाडीमध्ये बायपास चौक, अ, सतीश स्टील शेजारी. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट एकतीस सत्त्याण्णव झिरो नऊ.